आलो आम्ही आता गाडीवर बसलेलो आहेत.
बस झालं, इतकं काय कामाचं नाही. काय करायचं?
गाडी चालू करणार आहोत. काय नाही होणार पण.
तरी आपण बघू शकता शेतामध्ये साऱ्या लावलेल्या आहेत ऊसाच्या. ह्याला बऱ्यापैकी 15 ते 20 साऱ्या एकसोबत लावलेल्या आहेत.
ऊसाला पाणी गेलेलं आहे.
तरी आपण बघू शकतात पाणी कसं पद्धतशीर लावलेलं आहे आम्ही ऊसामध्ये.
तरी तुम्ही बघू शकता प्रत्येकाला हे दिलेलं आहे आपण बांधून पडलेले आहेत.
हालाकी पाऊस कालच पडला होता. पाऊस पडल्यानंतर बी ऊसाला ॲव्हरेज चांगले येईल म्हणून हे पाणी सोडलेलं आहे.
हे ऊस बऱ्यापैकी वाढलेला आहे. किती कांड्यावर आहे सर?
तरी आपण बघू शकता की कमीत कमी 8 ते 10 कांड्यावर ऊस आहे.
8 कांड्यावर ऊस आहे.
तरी बी आमचं एक नंबर नियोजन लावलेलं होतं म्हणून हे चांगलं ऊस हे आलेलं आहे.
फवारणी केलेली आहे याला आता.
चला आता थोड्या वेळ सध्या आता
ते बघू शकतात पाणी चालू आहे. आणि ह्या साईडला सोयाबीन केलेली आहे. काल पाऊस येऊन मस्त पडलेला आहे पाऊस.
भरपूर चिखल झालेला आहे. आम्ही बांधावून चालत आहोत. तरी आपण बघू शकतात हे तर रस्ता आहे. आणि शेतीमध्ये यायचं म्हटलं की सगळं नियोजन लावून यावं लागतं.
एक सोबत भरपूर साऱ्या भरपूर लांब जातं ना मग पाणी सर. मग
कमी कमी लावा पाहिजे तुम्ही.
जाऊ द्या, जा जा दमा दमा जाईन. हे ऊसाचं आहे, पाईपलाईन इथून पाणी आलेलं आहे. हे तुम्ही बघू शकतात इथून पाणी इकडं चाललं आहे. 4 एकर ऊस आहे हे. पाऊस पडलाय तरी इथं डीपीच्या जवळ
तरी तुम्ही इथून बघू शकता. आता आम्ही निघतो आता या रस्त्यावर आलेलो आहेत.
हे रस्ता आलो आम्ही रस्त्यावर आता निघा.